नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
तडीपार झालेला गब्बर गँगचा म्होरक्या जेरबंद, दोन वर्षासाठी तडीपार. सदर बाजार परिसरात गब्बर गँगचा म्होरक्या रोहन उर्फ टिल्या सुहास होळकर, वय चोवीस, राहणार सदर बाजार कोल्हापूर या शाहूपुरी पोलिसांनी शनिवारी जेरबंद केलं. तडीपार आदेशाचे उल्लंघन करून संशयित वावरत असताना त्याला सदर बाजार परिसरातून ताब्यात घेण्यात आले. रोहन विरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याची बिंदू चौक येथील सबजेलमध्ये रवानगी करण्यात आली. पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या पथकाने ही कारवाई केली. खुनाच्या प्रयत्नासह गंभीर गुन्ह्यांचे रेकॉर्ड असलेल्या होळकरसह त्याच्या साथीदारांना जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार केलं होतं. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कॉम्बिंग ऑपरेशन करून गुन्हेगारांची झडती घेत आहेत. होळकर सदर बाजार परिसरात असल्याची माहिती मिळताच सापळा रचून त्यास ताब्यात घेण्यात आलं. त्याच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली. न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.